इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात राष्ट्रीय पोषण माहाचा शुभारंभ. पणजी, बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भारत सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाच्या वतीने दरवर्षी बारा सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबर हा कालावधी राष्ट्रीय पोषण माह म्हणून साजरा केला जातो. यामागील उद्देश म्हणजे कुपोषण कमी करणे, संतुलित आहाराविषयी जनजागृती करणे आणि जीवनशैलीकडे जा समाजाला प्रवृत्त करणे हा आहे. याच पार्श्वभूमीवर आज इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, इचलकरंजी येथे पोषण माहाचे उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमात रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संतोष पोळ यांनी पोषणाचे महत्त्व अधोरेखित करताना सांगितले की, संतुलित आहारामुळे केवळ आरोग्य सुधारत नाही, तर उत्पादकता वाढून राष्ट्रीय विकासालाही चालना मिळते. रुग्णालयाच्या आहारतज्ज्ञ श्रीमती माधवी शहा व डॉक्टर स्वरूपा जाधव यांनी रुग्ण व नातेवाईकांना संतुलित आहाराविषयी मार्गदर्शन केले. यावेळी निवासी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमित सोहानी, शरीरविकृतीशास्त्रज्ञ डॉक्टर प्रकाश मोरे, अधिसेविका श्रीमती चारुशिल्प यमल, विविध विभागाच्या परिचारिका व कर्मचारी तसेच रुग्ण व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. हा उपक्रम लोकांच्या आरोग्यासाठी नव्हे, तर राष्ट्रीय प्रगतीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे.